एक नंबर कॅन्डिडेट 85 मतं. 2 नंबर कॅन्डिडेट विजय बापू शिवतारे यांना आहेत 5285 मतं. 3 नंबर कॅन्डिडेट सूरज भोसले यांना आहेत 24. 4 नंबर कॅन्डिडेट संजय जगताप यांना आहेत 2949 मतं. 5 नंबर कॅन्डिडेट संभाजी झेंडे यांना आहेत 1335 वोट. 6 नंबर उत्तम कामठे यांना आहेत 98. 7 नंबर कीर्ती माने यांना आहेत 58. 8 नंबर सूरज राजेंद्र घोरपडे यांना आहेत 3. 9 नंबर संजय निगडे यांना आहेत 2. 10 नंबर अतुल नागरे यांना आहेत 4. 11 नंबर अनिल गायकवाड यांना आहेत 4. 12 नंबर उदयकुमार जगताप यांना आहेत, उदयकुमार जगताप यांना आहेत 4. 13 नंबर पवार अरुण यांना आहेत 3. 14 नंबर महादेव खेंगरे यांना आहेत 2. 15 नंबर शेखर भगवान कदम यांना आहेत 4. 16 नंबर सुरेश सुरेश दादा वीर यांना आहेत 14 आणि 17 नंबर नोटा याला आहेत 72. आता 1 ते 9 ज्या फेऱ्या झाल्या त्याचं टोटल वोट सांगते. 1 नंबर उमेश जगताप यांना आहेत 1713. 2 नंबर विजय बापू शिवतारे यांना आहेत 39,036. 3 नंबर सूरज भोसले यांना आहेत 302. 4 नंबर संजय जगताप यांना आहेत 24,919. 5 नंबर संभाजी झेंडे यांना आहेत 13,505. 6 नंबर उत्तम कामथे यांना आहेत 778. 7 नंबर कीर्ती माने यांना आहेत 699. 8 नंबर सूरज घोरपडे यांना आहेत 93. 9 नंबर संजय निगडे यांना आहेत 37. 10 नंबर अतुल नागरे यांना आहेत 20.
बरोबर.
12 नंबर उदयकुमार जगताप यांना 31. 13 नंबर पवार अरुण यांना आहे 43. 14 नंबर महादेव साहेबराव खेंगरे यांना आहेत 29. 15 नंबर शेखर कदम यांना आहेत 44. 16 नंबर सुरेशदादा वीर यांना आहेत 44. शेखर भगवान कदम यांना आहेत 135 टोटल.
16 नंबर सुरेश दादा वीर यांना आहेत 600, नाही नाही, चुकलं, शेखर भगवान कदम यांना आहेत 44. 16 नंबर सुरेश दादा वीर यांना आहेत 135 व नोटा याला आहे 682.